दोन हजार पंचवीस हे मेष राशीच्या जातकांसाठी बदल, आव्हाने आणि आत्मसाक्षात्काराचे वर्ष असेल. हे वर्ष तुम्हाला संयम, कठोर परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकवेल. चला या वर्षाच्या महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर जाणून घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये मेष राशीच्या जातकांसाठी करिअरमध्ये मोठे बदल घडतील. मार्च नंतर शनी तुमच्या राशीवर परिणाम करू लागेल, कारण मार्च नंतर मेष राशीवर साडेसाती चालू होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एप्रिल ते जून महिन्यादरम्यान नोकरी, व्यवसाय, शहर किंवा घर बदलावे लागेल. हा बदल सुरुवातीला कठीण वाटेल, परंतु संयम ठेवल्यास तुम्ही यशस्वी व्हाल. शनिग्रह तुम्हाला धीर धरायला शिकवेल आणि लांब पल्ल्याच्या यशासाठी तयार करेल. एप्रिल नंतर तुम्हाला कठोर मेहनत करावी लागेल. तुमचे काम दिवसरात्र चालू राहील, परंतु याच कष्टाचे फळ तुम्हाला डिसेंबरपासून दिसू लागेल. सोशल मीडिया, कम्युनिकेशन किंवा फोटोग्राफी क्षेत्रातील लोकांसाठी हे वर्ष प्रगतीचे असेल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठीही विशेषतः ऑक्टोबर महिना चांगला आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असेल. जूनपासून उत्पन्न वाढ आणि आर्थिक स्थैर्याचा अनुभव तुम्हाला येईल. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती किंवा पगारवाढ मिळेल. जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान लांब पल्ल्याच्या प्रवासाचा योग आहे, जो धार्मिक किंवा वैयक्तिक उद्देशाने होऊ शकतो. या प्रवासाचा फायदा तुमच्या आर्थिक योजनांसाठी होऊ शकेल. ज्येष्ठांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे, पण संयमाने परिस्थिती हाताळा. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस वर्षात प्रेम जीवन खूप चांगले राहील. अविवाहित लोक आपला जोडीदार निवडू शकतात, तर रिलेशनशिपमध्ये असलेल्यांचे नाते अधिक दृढ होईल. लग्नासाठी कुटुंबियांशी चर्चा होण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठीही हे वर्ष स्थिरतेचे असेल. आरोग्याच्या दृष्टीने शनी आणि मंगळाच्या प्रभावामुळे तुम्हाला पोटदुखी, गॅस आणि ॲसिडिटी यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आहारावर नियंत्रण ठेवा आणि तेलकट किंवा पॅकेज्ड अन्न टाळा. शारीरिक तंदुरुस्तीसाठी नियमित व्यायाम करा आणि झोपेचे वेळापत्रक पाळा. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण त्यांच्या तब्येतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला संयम शिकवेल. तुम्हाला अपेक्षित यश लवकर मिळणार नाही, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. मात्र आत्मचिंतन आणि सकारात्मक दृष्टिकोन तुमची ताकद ठरेल. नवीन लोक, मित्र आणि हितचिंतकांच्या मदतीने तुम्हाला मानसिक आधार मिळेल. विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात साधारण असेल, परंतु ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुम्हाला मेहनतीचे चांगले फळ मिळेल. कठोर अभ्यास आणि योग्य नियोजन तुम्हाला यशाच्या मार्गावर नेईल. शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला शिक्षणासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील, पण यामुळे तुमच्या ज्ञानात वाढ होईल. मेष राशीच्या लोकांनी दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. आरोग्यासाठी योग आणि ध्यानाचा नियमित सराव करा. तेलकट आणि जड अन्न टाळा. तर एकंदरीत दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी संयम, कष्ट आणि आत्मचिंतनाचे असेल. हा काळ तुमच्यासाठी नवीन अनुभव आणि शिकवणी घेऊन येईल. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे एकाग्रतेने वाटचाल केली तर नक्कीच यश मिळेल. घराबाहेर पडून जग पहा, प्रवास करा आणि नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा.
संयमाने घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यासाठी फायद्याचे ठरतील.